आणि यस, या मॅचचा मॅन ऑफ the match ठरतोय मिस्टर सागर, ठरतोय मॅन ऑफ the match. या सागर, मानगाव संघ सागर या. रविभाऊ सागरला पाठवा मॅन ऑफ the match घेण्यासाठी. मानगाव संघातील सागर ठरतोय मॅन ऑफ the match, ज्याने सुरेख अशी फलंदाजी केली असं सागर ठरतोय man of the match. Yes, मी सन्माननीय सुनील पाटील नाना यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. मुंबई पोलीस दलात कार्यरत असणारे सुनील पाटील नाना आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. तसेच अमर मराठे आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर या. येस, सखाराम कोळशे साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the मॅचचा हा पुरस्कार आपण द्या. गुढे संघ आपल्याला पॅनलाइज केलं जाईल. आपल्याला शेवटचा पुकार असेल. फिल्डिंग लागले, आपले फलंदाज अजून मैदानात आले नाहीत. लवकर आपले फलंदाज मैदानात पाठवा. शेवटचा पुकार असेल, कारण क्षेत्ररक्षण लागले. आयोजकांना कठोर कौल घेण्यास भाग पाडू नका. सकाळपासून सहकार्य केलंय, अजून सहकार्य करा. आणि दहा मिनिटांचा वेळ असेल. अमर माने आपण घड्याळ लावायचं. Amar sir, Amar sir, Ganesh sir घड्याळ लावा. दहा मिनिटांचा वेळ असेल एका इनिंगसाठी. एका इनिंगच्या दहा मिनिटांचा अवधी जर गेला तर सुरेख अशी गोलंदाजी.
येस, सुनील पाटील नाना मुंबई पोलीस आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. त्याचबरोबर विजयजी मराठे साहेब आपल्याला देखील विनंती करतो आपण देखील व्यासपीठावर या. टायमर लावलेला आहे, दहा मिनिटांच्या वरती जर अवधी घेतलात तर पॅनलाइज केलेली आहे याची दक्षता घ्या. येस, सात मिनिटांचा अवधी आपला संपलेला आहे, राहिलाय, माफ करा, सात मिनिटांचा अवधी राहिला. तीन मिनिटं आपण आपल्या भातातील खर्च केलेत. वा बाई वा, काय सुरेख असा स्ट्रोक पाहायला मिळालाय अजय पाटील उर्फ रबाडा याच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळालाय. यस, सुनील पाटील नाना यांचा या ठिकाणी एक षटकानंतर एकवीस धावा धावा संख्येवर लागल्यात. चला लगेच लगेच दुसरं षटक चालू करायचंय. यस, सुनील पाटील नाना यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. काळामादेवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये सुनील पाटील मुंबई पोलीस या आपण या ठिकाणी आलात, आपला बहुमूल्य वेळ आमच्या आम्हाला दिलात त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर विजयजी मराठे आपल्याला विनंती करतो की आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. विजयदादा या, विजयजी मराठे. यस, विजय मरा विजयजी मराठे सोन्या आपल्याला विनंती करतो की आपला यस सोन्या पन्नास पन्नास चे डायट पॅन, गाडी नंबर पन्नास पन्नास चे डायट पॅन. <laughs> यस, तदनंतर सकाळपासून दोन सत्र ज्यांनी पंचांची भूमिका केली असे नेताजी ढेरे त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. पंचांच्या भूमिका निभावली होती या नेताजी सर. या चला. यस, तसेच आंतरिक खुर्द गावचे अरुण पाटील यांना विनंती करतो की आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो. अरुण पाटील या, आंतरिक खुर्द गावचे अरुण पाटील या. अरुण दादा आपला देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. यस, बत्तीस शिराळा असोसिएशनचे कट्टर समर्थक, संपूर्ण टीम गेली मात्र मी हे असोसिएशन सोडणार नाही असं दाखवून देणारे अरुण कदम. यस, अरुण पाटील या, आपला आंतरिक खुर्द गावातून बिलॉंग करतात. संपूर्ण आंतरिक टीम गेली मात्र असोसिएशनचे एकनिष्ठपणा काय असो हे दाखवून दिलंय अरुण पाटील यांनी. येस, तदनंतर आजच्या आयोजकांना माध्यमातून एका माणसाची कमी नक्कीच खलावते आहे, ती म्हणजेच बबलू पाटील यांची कमी आज नक्कीच कमी जाणवते आज.
यस मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चार धावा पळून काढणारा, यस यस चार धावा काढल्या होत्या जरूर, मात्र पंच अमर सरांचा इशारा वन शॉट म्हणजे तीन धावा. चार धावा पळाल्या होत्या, मात्र एक शॉट तीन धावा. तेहतीस धावा झाल्या, चौतीस धावा नवीन आहे. यस, सन्माननीय आदित्य दादा शेवाळे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो. हॅपी सर या, आपला देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो. या हॅपी सर. यस, आपण अजय जाधव यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण अजय जाधव यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हॅपी यांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे. अजय जाधव यांना विनंती करतो की विजय जाधव सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा. सकाळच्या सत्रापासून पाहिलात तर पंचांची यथोचित अशी भूमिका निभावली होती. या विजय जाधव सर, विजय जाधव सर या अजय जाधव यांच्या हस्ते विजय जाधव यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. या विजय जाधव. चला लगेच फलंदाज मैदानात पाठवा. चला लगेच मैदानात पाठवा, फलंदाज लगेच मैदानात पाठवा. कोंडाईवाडी फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने मैदानाच्या दिशेने धाडा. यस, भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी आणि मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर संघाचे कर्णधार या. पुढील टॉस मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर विपक्ष भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी. यस, आतुरतेने वाट पाहत होते शिर्शी संघ आणि त्याचा बरोबर विजयजी रेटरेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून आभार आभार आभार. टॉस करून घ्या सचिन.
सचिनजी मस्के सर यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कॉल केला जातोय. चला टॉस करा. यस, विजयजी रेटेकर यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. चौतीस धावांची गरज. Let's play. दहा मिनिटांचा वेळ, चार वीस झालेत. पहिला चेंडू अमर सरांचा इशारा, it's a white ball. Amar Mane खास आपल्या गावच्या या चषकासाठी उपस्थिती दाखवली आहे. मुंबई राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असणारे. यस, येळापूर संघाला क्षेत्ररक्षण करायचं. शिर्शी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय स्वीकारलाय. पहिल्या गटातून पाहिलं तर चरण इलेव्हन हा संघ बक्षीसपत्र फेरीत जाणारा पहिला संघ ठरला होता आणि या सामन्यामध्ये जो जिंकेल तो या काळामाच्या देवी चषक दोन हजार पंचवीसचा दुसरा संघ ठरेल जो क्वालिफाय करेल या चषकामधील एक तरी प्राइज, एक तरी ट्रॉफी आपल्या नावे करण्यासाठी. चौतीस धावांची गरज आहे.
सहा धावा झाल्यात. कॅचेटीचा कॉल आहे. एक दोन तीन खेळाडू होते, मात्र एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होईल का? एकच धाव. मोठे फटके मारावे लागतील. योगेशकडे ती क्षमता आहे, अजितकडे देखील क्षमता आहे. एम जी एमचे बादशाह म्हणून ओळखले जातात दोन्ही खेळाडू. चला मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर, आपण लगेच मैदानाच्या बाजूला आपला स्क्वॉड घेऊन तयार राहायचंय. जसा हा सामना संपेल आपण लगेच आपला स्क्वॉड धावत धावत मैदानाच्या आतमध्ये दाखल करायचा आहे, याची दक्षता घ्या. सात धावा, आठ धावा धावसंख्येवर. सहा चेंडू आणि सव्वीस धाव्यांची गरज आहे. मोठे फटके मारावे लागतील. पाच षटकारांची गरज आहे विजयासाठी. पावसाचा ओघ चालू झालाय. वरुण राजा पुन्हा एकदा आलाय. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. एक धाव पूर्ण चित्याची वेगाने, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण, तिसरीचा प्रयत्न होईल का? आणि दोनच धावेवर समाधान मानावं लागते. नक्कीच आज जर पाहिलं तर फोर्टी प्लसचे खेळाडू आपल्या समवेत शत्रुदादा दळवी हे देखील आपल्या समवेत आहेत. मॉर्निंग ब्लास्टर्स सकाळी पाहिलं तर याच ग्राउंडवर प्रॅक्टिस करताना आपण त्यांना पाहतो. वा बाई वा, सुरेख अशी गोलंदाजी. चला मंगलमूर्ती येळापूर, आपण आपला स्क्वॉड तयार ठेवा. जसा हा सामना संपेल आपण लगेच मैदानात आपला स्क्वॉड तयार ठेवायचा आहे.
चला नवीन फलंदाज लगेच मैदानात जा. आणि या ठिकाणी आपण पाहतोय काळमादेवी चषक दोन हजार पंचवीस चा दुसरा संघ ठरतोय तो म्हणजे आसुबाई इलेव्हन गुडे हा संघ ठरतोय क्वालिफाय करणारा दुसरा संघ. चला लगेच मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर आपण लगेच आपला स्क्वॉड मैदानात घेऊन या, धावत या. मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर आपला संपूर्ण स्क्वॉड लगेच मैदानात दाखल करा. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, लगेच आपला स्क्वॉड मैदानात घेऊन या. चला शिर्शी संघ आपण आपले फलंदाज पाठवा. शिर्शी संघ आपण आपले फलंदाज पाठवा.